दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी लातूर जिल्ह्यातील दोनशे छत्तीस अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात होणारे बोगस मतदान रोखण्यासाठी चेहऱ्यावर नकाब कपडा नसावा किंवा ओळखपत्राशी चेहऱ्याची ओळख पटल्याशिवाय मतदानास परवानगी देऊ नये, असे विश्व हिंदू परिषद बजरंग दल राजूर अहमदपूर यांनी आपले निवेदन निवडणूक अधिकारी मंजुषा लटपडे मॅडम यांना देण्यात आले. या निवेदनावर मधुकर धडे, ॲडव्होकेट स्वप्नील भत्ते, खंडेराव टिकोरे, गजानन चंदेवाड, ईश्वर चापकानडे, उमाकांत नागरगोजे, प्रवीण हमने, मारुती भोसकर, नरसिंग गायकवाड, कृष्णा गोरे आदीसह अनेक जणांच्या स्वाक्षऱ्या आहेत.